अनेक परिषदा बाबासाहेबांनी घेतलेल्या आहेत. त्यांनी असं म्हटलेलं नाही की या महिला शिकलेल्या नाहीत, यांना काय विचार समजणार, यांना काय राजकारण समजणार. किंबहुना महिलांना राजकारणामध्ये सक्रिय केल्याशिवाय, महिलांना वैचारिकदृष्ट्या जागृत केल्याशिवाय आपली या ठिकाणची सामाजिक क्रांती यशस्वी होणार नाही, ती अपुरी राहणार आहे, याची पुरेपूर जाणीव बाबासाहेबांना आहे. आणि म्हणून बाबासाहेबांच्या महापरिनिर्वाण दिनानंतर महाराष्ट्रातल्या आंबेडकरी किंवा रिपब्लिकन चळवळीने जेवढं लक्ष दिलं नाही, बाबासाहेबांच्या काळामध्ये महिलांच्या अनेक परिषदा झालेल्या आहेत आणि त्याला हजारोच्या संख्येने महिला उपस्थित राहिलेल्या आहेत. आणि याच्यामधून मला हे सांगायचं आहे की बाबासाहेबांनी या महिलांच्या माध्यमामधून एक पिढी आणि एक समाज घडवलेला आहे की जो आज राजकीय दृष्ट्या महाराष्ट्रामध्ये नेतृत्व करतो आहे.